हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा या श्रावण महिन्यात पूर्ण करू देत आणि तुम्हाला त्या तुमच्या इच्छा आहेत त्या प्राप्तीचं सुख प्राप्त होऊ दे. अखंड सौभाग्य वृद्धीसाठी आज मी हिरव्या बांगड्यांचा एक साधा आणि सोपा उपाय सांगणार आहे, जो कधीही तुम्ही ऐकलेला नसेल. यासाठी व्हिडिओच्या शेवटी जो मी उपाय सांगत आहे तो तुम्ही व्हिडिओ नीट ऐका लक्षपूर्वक आणि तो उपाय प्रत्येकीने करायचा आहे. माझ्या प्रत्येक मैत्रिणीने हा उपाय जरूर करायचा आहे, कारण या श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रत उपवास केले जातात, अनेक सण येतात आपले. तर या प्रत्येक सणांमध्ये प्रत्येक गोष्टीला एक महत्त्व दिलेलं आहे. तर तेच आपण आज बघणार आहोत की काय आहे नेमकं या मागचं मुख्य कारण. अनेक जण आपल्याला सांगत आहेत हिरव्या बांगड्या परिधान करा, तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल, तर तेच आपण बघायचं आहे. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर प्रथम आला असताल आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघताय तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण अशाच साध्या सोप्या उपायांसहित नवनवीन माहितींची आपण इथं चर्चा करत असतो, एकमेकांना शेअर करत असतो. म्हणूनच सोबतचे बेल बटन देखील जरूर प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आज हिरव्या बांगड्यांचा जो विषय मी तुम्हाला सांगत आहे त्यामागे श्रावण महिन्यामध्ये ज्या काही आपण गोष्टी करतो किंवा भगवान शिवशंकरांना आणि माता पार्वतीला असा हा श्रावण महिना समर्पित आहे. म्हणूनच या महिन्यामध्ये सौभाग्यवती स्त्रियांनी हिरव्या रंगाचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. हिरवा रंग हा नेचरसोबत जोडलेला आहे आणि भगवान शिवशंकर हे नेचरमध्ये पूर्णपणे विलीन असतात किंवा या निसर्गामध्ये ते विलीन असतात. निसर्गाशी त्यांचा अगदी जवळचा संबंध आहे. म्हणून काचेच्या बांगड्या हातामध्ये घालणे हे अत्यंत महत्त्वाचे सांगितलेले आहे. आपल्या शास्त्रामध्येच तसं नमूद आहे. कारण हा पूर्ण महिना आपण श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी भगवान शिवशंकरांना या हातांनीच अभिषेक करत असतो, फुलं समर्पित करत असतो. तर यामुळे या हातांद्वारे हिरवा रंग जो आहे तो आपल्याला आपल्या शिवशंकराशी जास्त जवळीक साध्य करण्यासाठी मदत करतो. हिरवा रंग माता पार्वतीला आणि शंकरांना अत्यंत प्रिय आहे. यासोबतच निसर्गाला देखील सगळीकडे हिरवळ पसरल्यामुळे हा रंग अट्रॅक्टिव्ह करतो. ज्योतिषशास्त्रानुसार तसं म्हणायला जर गेलं तर हिरवा रंग हा बुध ग्रहाचं प्रतीक आहे.
बुधग्रह हा आपल्याला प्रत्येक कार्यात सफलता प्रदान करतो, भाग्य साथ देण्यासाठी मदत करतो, आपलं भाग्य उजळवतो. आणि हिरवा रंग हा सौभाग्याचं देखील प्रतीक आहे. म्हणूनच नववधू लग्नामध्ये हिरवा चुडा भरतात, हिरवी साडी घालतात, कारण सौभाग्याचं अखंडित रक्षण करणं व सौभाग्य वृद्धीसाठी हे प्रतीक मानलं जातं. आपल्या हिरव्या रंगामध्ये ज्या काही गोष्टी आहेत बुधग्रह स्ट्रॉंग करण्याकरिता आपण या श्रावण महिन्यामध्ये हिरव्या कलरचे कपडेसुद्धा परिधान केले पाहिजेत. अगदीच असं नाही आहे की महिलांनीच, स्त्रियांनीच हिरवा रंग धारण करावा, सर्वांनीच हा रंग परिधान करायला काही हरकत नाही, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. कारण हिरवा रंग जो आहे तो आपल्याला करिअर आणि व्यापार व्यवसायाशी संबंधित ग्रह म्हणजेच बुध ग्रहाचे प्रतीक आहे. म्हणूनच आपण या प्रकृतीसोबत, नेचरसोबत जर जोडले गेलो तर आपल्या करिअरमध्ये प्रगती होणार आहे, आपल्या संपन्नतेत वाढ होणार आहे आणि बुध ग्रहाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे, बुध ग्रह प्रसन्न होणार आहे. मग का नाही आपण हिरव्या रंगाचा वापर करायचा? याच महिन्यात असं नाही, श्रावणातच असं नाही, तर तुम्ही दर बुधवारी हिरव्या रंगाचे कपडे परिधान करून बघा काय आयुष्यात तुमच्या बदल दिसतोय तुम्हाला तो. आणि महिलांना त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंडितपणे त्यांना यश मिळण्यासाठी आशीर्वाद बुधग्रह प्रदान करतो. म्हणूनच महिलांनी शिवशंकराची पूजा करताना हातामध्ये हिरव्या बांगड्या जरूर घातल्या पाहिजे. यामुळे भगवान शिवशंकर मनोवांछित इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतात. हिरवा रंग म्हणजे प्रकृतीचा रंग. भगवान शंकर नेचरशी, प्रकृतीशी जोडलेले आहेत. तर याशिवाय भगवान विष्णूंचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. वैवाहिक जीवनामध्ये बघा, आनंद आणि सुख खूप महत्त्वाचे असते. अनेकांच्या जीवनामध्ये आनंद आणि सुख घेऊन येण्याचा हा हिरवा रंग अतिशय महत्त्वाचा, सौभाग्याचा व सकारात्मक ऊर्जेचा प्रतीक आहे. म्हणूनच जर ज्या नवरा बायकोचे सतत एकमेकांशी भांडण होत असेल, पटतच नाहीये एकमेकांशी अजिबात, साधारणतः बघेल तेव्हा आलेल्या दिवसाला सतत वादविवाद होत असतील, तर अशा सर्व विवाहित जोडप्यांनी त्यांच्या बेडरूममध्ये दक्षिण पूर्व भिंतीला हिरव्या रंगाचा कलर वापरायचा आहे. हिरव्या रंगाचा कलर त्या भिंतीला द्यायचा आहे. याचा निश्चितच लाभ त्यांच्या जीवनामध्ये दिसून येतो. श्रावण महिन्यामध्ये हिरव्या कलरच्या रेशमी बांगड्यांना खूप महत्त्व आहे. एक डझन किंवा सव्वा डझन या बांगड्या तुम्ही खरेदी करायच्या आहेत. तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका हा उपाय जो मी तुम्हाला सांगत आहे. सव्वा डझन बांगड्या तुम्ही जर घेतल्या, त्या खरेदी करायच्या आहेत किंवा एक डझन घेतल्या तरी चालणार आहे. प्रथम माता पार्वतीला त्या अर्पण करायच्या आहेत आपल्याला व मातेला तुम्ही मनोमन म्हणायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे. तुम्ही आणि म्हणायचं आहे, मला अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद प्रदान कर माता पार्वती, मी हा सौभाग्य प्रतीक जे आहे बांगड्यांचं ते तुला अर्पण केलेलं आहे. तुझा आशीर्वाद म्हणून मी या तुला अर्पण केलेल्या बांगड्या स्वतः परिधान करत आहे. तुझा आशीर्वाद म्हणून मी या स्वीकार करत आहे, असे म्हणून तिथल्या बांगड्या घ्याव्यात व सकाळी सकाळी जर तुम्ही मंदिरात गेला असाल तर तिथेच परिधान कराव्यात किंवा मग संध्याकाळी तुम्ही परिधान करू शकता. पण लक्षात ठेवा, रात्री कधीही बांगड्या उतरवू नयेत आणि रात्री कधीही बांगड्या घालू नयेत. या अशुभ समजल्या जातात किंवा हा अशुभ संकेत समजला जातो. म्हणून बांगड्या तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेला घालाव्यात. व बांगड्या घालताना त्यामध्ये तुम्ही एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिवळ्या किंवा गोल्डन रंगाच्या बांगड्या आणि लाल रंगाच्या बांगड्या पण घालायच्या आहेत. यामुळे भगवान शंकरांसोबत माता पार्वती, लक्ष्मी माता, विष्णुदेवांचाही आशीर्वाद पा प्राप्त होतो. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मला इथं सांगावीशी वाटते की बांगड्या घालताना नेहमी श्रावण असो किंवा इतर कोणतेही दिवस असो, दक्षिणेला तोंड करून बांगड्या अजिबात हातात भरायच्या नाहीत. तुम्ही घरात बांगड्या घालत असाल किंवा बांगड्यांच्या दुकानात जाऊन बांगड्या घालत असाल तर नेहमी तुम्ही बांगड्या दक्षिण दिशेला तोंड न करता इतर दिशेला तोंड करून पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून बांगड्या घालायच्या आहेत. आणि नेहमी डाव्या हातात एक बांगडी जास्त घालायची आहे आणि उजव्या हातात एक बांगडी कमी, म्हणजे समान बांगड्या घालायच्या नाही आहेत दोन्ही हातामध्ये. कधी पण डाव्या हातात चढती बांगडी घालायची आहे. तुम्ही पूर्वी ऐकलं असेल आपल्या आजी वगैरे आपल्याला सांगायच्या किंवा आपल्या आईला बांगड्या भरताना अशा म्हणायच्या. त्यामुळेच ही गोष्ट तुम्ही जी पूर्वापार चालत आलेली आहे तिच्या मागचं कारण तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तर जरूर परिधान करा आणि श्रावणामध्ये हे आशीर्वाद मिळवून घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.